ताल झपताल. झपतालाविषयी आपण माहिती बघूया. ताल झपताल यामध्ये या तालाच्या मात्रा आहेत 10. याचे भाग किंवा खंड आहेत 4. प्रत्येक खंडात किंवा भागात अनुक्रमे 2 3 2 3 या प्रमाणात विभागणी. आपण बघू शकता खंड, पहिल्या खंडात 2 मात्रा, दुसऱ्या खंडात 3 मात्रा, पुन्हा तिसऱ्या खंडात 2 मात्रा आणि चौथ्या खंडात 3 मात्रा अशी ही मात्रा विभागणी केलेली आहे. एकूण टाळ्या या तालामध्ये 3 आहेत. पहिल्या मात्रेवर, तिसऱ्या मात्रेवर आणि आठव्या मात्रेवर या 3 टाळ्या आहेत आणि काल जो शून्याने दर्शवतात तो आहे सहाव्या मात्रेवर. हा ताल जवळपास सर्व गीत प्रकारात म्हणजे सरगम गीत, लक्षण गीत, छोटा ख्याल, भजन, सुगम संगीत इत्यादी गीत प्रकारांसाठी अर्थात त्रितालाचप्रमाणे वापरतात, पण ध्रुपद धमारासाठी हा ताल उपयोजिला जात नाही. आता बघूया या.
आता आपण बघणार आहोत ताल झपतालाची दुगुन किंवा दुप्पट कशी लिहायची. तर ही झाली मूळ लय. धी ना धी धी ना ती ना धी धी ना. आता दुगुन लिहायच्या वेळेस काय करायचंय, अगदी सोपी पद्धत तुम्हाला सांगते. आधी ही रफ लिहून घ्यायची. धी धी ना ती ना धी धी ना. आता काय करायचंय, दुगुन म्हणजे काय, एका मात्रेत 2 मात्रा. आता ही सगळी ही एकच मात्रा झाली. एक धी ना 1 2 3 4 5 6 7 8 9 10, हे एका मात्रेत एक मात्रा. आता दुगुन म्हणजे एका मात्रेत 2 मात्रा. आता एका मात्रेत 2 मात्रा मोजायच्या कशा, तर ह्या शेवटून मोजत आणायच्या. त्या खाली 2 मात्रांच्या खाली अर्धा चंद्र करत आणायचा शेवटून, अशा पद्धतीने. आणि शेवटून याचे मात्राचे नंबर द्यायचे 10, 9, 8, 7 आणि 6. म्हणजे सहाव्या मात्रेपासून ही दुगुन सुरू होते. आता लिहायची कशी, तर धी ना धी धी ना आता सहावी मात्रा ही झाली, तर इथनं सुरू करायचं. धी ना धी धी ना ती ना धी धी ना. बघा मात्रा 1 2 3 4 5 6 7 8 9 10. अशा पद्धतीने ही झाली दुगुन किंवा दुप्पट. अशीच आता चौगुन सुद्धा आपल्याला आधी रफ लिहून घ्यायची. धी ना धी धी ना ती ना धी धी ना. आता चौगुन म्हणजे काय की एका मात्रेत 4 मात्रा, दुगुनप्रमाणेच शेवटून 4 4 मात्रा भरत आणायच्या. 1 2 3 4. आता इथे 1 आणि 2च मात्रा राहिली, तर इथे आकडे टाकून घ्यायचे 1 आणि 2. तर ही शेवटल्या 3 मात्रेत ती बसते, पण ही पूर्ण तिसरी मात्रा भरत नाही, ही 1 द्वितीयांश अशी भरेल. तर 10 9 आणि 8 म्हणजे या आठव्या मात्रेपासून ती 8 9 10 या खंडात ती चौगुन आपल्याला लिहावं लागेल आणि 7 पर्यंत आपल्याला त्या मात्रा ॲज it is लिहत आणाव्या लागतील. जे धी ना धी धी ना ती ना. आता इथून ती सुरू करायची लिहायला. 1 2 धी ना धी धी ना ती ना धी धी ना. ही झाली चौगुन किंवा चौपट. 6 7 8 9 10. अशा पद्धतीने ही ताल झपतालाची दुगुन आणि चौगुन अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला लिहिता येईल.